तर हे सर्व घरचेच माणसं आहेत का बाहेर ना, म्हणजे त्यांना नोकरी आहे?
बार्शी बार्शीची.
बर बर. तुमचं लग्न कधी झालंय?
एक सहा महिने झाले.
म्हणजे हॉटेल व्यवसाय झाल्यानंतर झालं म्हणा.
हां.
लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
नाही, अरेंज मॅरेज.
एवढी मोठी थाळी काय म्हणते त्याला?
मुर्गा थाळी. मुर्गा थाळी.
मुर्गा थाळी. मुर्गा थाळी म्हणजे अखंड मुर्गा असतोय का यात?
आखंड हां.
सप्ताह काय किती जण खाऊ शकतात?
दोघे जण.
बर, आणि याची किंमत किती आहे?
पाचशे चाळीस.
अहो, आता वस्तुस्थिती काय झाली आहे, ही अ, बाकीची जी हॉटेल बंद पडायला लागले, कारण का अ, ग्राहकांची वर्दळ ह्या ह्याच्यावर आली आणि अ, ढवारा जेवण ही जी जुनी पद्धत आहे पूर्वी.
हम्म हम्म. पद्धत आहे कंदोरी, कंदोरी प्रकार.
हां, कंदुरी ढवारा म्हणजे काय असायचं, पूर्वी खळ्यावर शेतकरी स्वतःचं खळं संपलं की तिथं शेजारी पाजारी आपली ही बोलून जेवायला करायचा.
हम्म. हम्म.
ती पद्धत ही तर रोजच आहे.
फेमस आहेत म्हणून त्यांच्याशी विवाह केला का का आधी म्हणजे आवडले म्हणून?
नाही नाही. नाही, फेमस आहे असं काही नाही, फेमस आहेत म्हणून लग्न केलं असं काही नाही.
यशस्वी हॉटेल व्यावसायिक लक्ष्मण भोसले यांच्या इथं आलो आपण. गेले काही दिवस झाला आपण व्हिडिओ सोशल मीडियावर बघत असेल त्यांचे चढ उतार, त्यातनं आज यशस्वीपणे त्यांनी हॉटेल व्यावसायिक म्हणून त्यांचं महाराष्ट्रभर नाही ते देशभर नाव आहे. मला वाटत नाही की तुम्ही यांना ओळखत नसेला. सर्वच महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी सोशल मीडिया वापरते, इंस्टाग्राम असो का युट्यूब असो, नक्कीच त्यांना ओळखतात. हॉटेल तिरंगाचे मालक लक्ष्मण भोसले आपल्या सोबत आहेत आणि आमचे कुस्ती निवेदक राजाभाऊ देवकाते, जे की सगळेच कुस्ती क्षेत्रातले माणसं ओळखतात. आणि यांच्या गावाकडे आलो आणि मला समजलं की तिरंगा हॉटेल इथं जवळच आहे. गावाचं नाव काय म्हणलं?
भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
भांडगाव. हा, तर विषय मला इथं आल्यानंतर आश्चर्य वाटलं की या ठिकाणी मग शहरीकरण नाही, कसली गच्च वस्ती नाही, लो, गावाची लोकसंख्या कमीच असेल, परंतु एवढ्या छोट्या गावामध्ये हे जगप्रसिद्ध हॉटेल झालेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर या हॉटेलचं आणि स्पेशल ढवारा मटण थाळी जी आहे ते फेमस झालेले आहे. आज त्यांची सक्सेस स्टोरी जाणून घेणार आहोत आपण. पहिल्यांदा तुमचं स्वागत, तुम्ही वेळ दिलात आणि तुम्हाला भेटून खरोखर भारी वाटलं आणि बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. तरी किती वर्षापासून तुम्ही हा हॉटेल व्यवसाय चालू केला?
एक अं, पाच वर्ष झालं.
बर, पाच वर्ष झालं चालू.
हम्म. पाच वर्षापासून या व्यवस्थेत आहे.
आता थोडक्यात दाखवू आपण. आता इकडे पण काम चालू आहे, कॅमेरा इकडे फिरवा.
ते नवीन काम चालू केलंय ना आता इकडं.
आता तिकडनं इकडे शिफ्ट करणार आहे का ते पण चालू, हे पण चालू?
हा. नाही नाही, त्या समोरच्या बाजूला, त्यामुळे इकडेच घ्यायचं सगळं.
आणि हे आपलं घर काय आणि हे आपली शेती.
हा, हे समोरचं घर. हा.
तर एकंदरीत सांगायचं झालं तर या भागात असं काय म्हणजे शहरीकरण आहे. मला वाटलं बार्शीचं असेल तुम्ही शहर असं गर्दी असं, पण तुम्ही चांगले चांगल्या हॉटेलपेक्षा जास्त गिराईक तुमच्या इकडे असते.
नाही नाही, दहा किलोमीटर आहे बार्शी इथून. हा.
त्याच्या मागचं कारण काय, काय स्पेशल आहे?
म्हणजे गावाकडली चव एकदम अं, गावरान पद्धतीने आपण बनवतो डवारा जेवण. हम्म.
बरं, मला अजून हा प्रश्न पडलाय की ढवारा म्हणजे काय असते प्रकार ढवारा?
डवारा म्हणजे कसं, एक अं, बोकडाचं सगळे पार्ट आहेत का, ते सगळे पार्ट एकदम शिजवणे.
हम्म हम्म हम्म
हम्म, एकदम आपल्या गावाकडे ना जत्रा देवदेव कंदुरी टाईप.
हा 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 असं आहे.
हम्म.
ते आता जेवण सध्या मिळत नाही, म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेल असो बाहेरच्या शहरात मिळत नाही.
हा, नाही मिळत.
म्हणून लोक इकडे जास्त येतात.
हां, आणि अशा चुलीवरच्या भाकरी बिकरी सगळे.
आता सरासरी हा येतं या इकडे पण दाखवा, हे बघू शकता तुम्ही ही जी चव आहे फक्त. अरे वास पण चांगला आलाय भाकरीचं.
हम्म.
आम्ही जेवून जाणारच आहे, त्याच्या अगोदर व्हिडिओ बनवू आपण. तर अशा पद्धतीनं ह्या गोष्टी लोकांना आवडतात. मला वाटते शहरातली पण लोक इकडे खायला येत असतात.
हां, शंभर टक्के.
तर हे सर्व घरचेच माणसं आहेत का बाहेर ना, म्हणजे त्यांना नोकरी आहे?
बार्शी, बार्शीची.
बर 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 बर. मावशी तुम्ही किती वाजता येता आणि किती वाजेपर्यंत तुमची ड्युटी असते?
त्यांना ऐकू येत नाही, तिकडे या तिकडे. काय म्हणू शकतो घ्या.
या या इकडे घ्या. ताई तुम्ही अं, किती वाजता येता आणि किती वाजेशी ड्युटी असते?
सकाळी दहा वाजता येतात, संध्याकाळी अकरा वाजता ड्युटी असते.
बर, किती भाकऱ्या करतायत हप्ताय?
त्याचं मोजमाप नाही, आपलं चालूच असत.
भरपूर असणार, म्हणजे गिराईक असते म्हणजे भरपूर असणार.
हा, चालूच दिवसभर. हा.
लोकेशन पण खूप चांगलं आहे.
हां.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की अशा ठिकाणी लोक आवर्जून येतात. आणि मला हा प्रश्न पडलाय की अं, बरेचसे लोक या भागात येत असतील, तर याचं एकच सांगू शकतो की आपण क्वांटिटी आणि क्वालिटी म्हणतोय ना तुम्ही, तर आता हे गाव जर तुम्ही बघायला गेलं ना, रस्ता पण सरळ नाही तुमच्या गावाला, हा, तरी पण लोक येतात.
हां, बरोबर आहे. हां, दहा किलोमीटर आहे हायवेपासून. हम्म. अं, भूमकडून तेवीस किलोमीटर आहे, बार्शीकडून दहा किलोमीटर आहे.
हा, तर क- चला आपण तिकडे हॉटेलकडे जाऊ. अं, किती लोक येतात अंदाजे, म्हणजे सरासरी दिवसाला किती ताट खपत?
कसं आता हे रस्ता बंद होता, काल रस्ता चालू झालाय.
हम्म.
आता सरासरी सातशे ते आठशे लोक जेवतात.
होय का?
हम्म.
पाच वर्षापासून झाला. पण तुम्ही ट्रेंडिंग कशामुळे आलाय? नाद करती काय यावंच लागते, हे तुमचाच ट्रेंड काय शब्द जे आहे ते?
हा, माझा शब्द आणि आपण आता बकर कापायला चालू आहे तिकडं.
हा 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 या पुढून या.
हम्म.
तर आता पण त्यांचं हॉटेल आहे या साईडला, आणि पलीकडली नदी कोणती आहे ती?
हम्म. ती आमची अं, गावाकडली नदी.
पुढून पुढून या पुढून या. अं, लक्ष्मण भाऊ, आता हे जे अं, जागा आहे हे आहे, कारण मी तुमचं सोशल मीडियावर बघितलं दोन वेळेस तुमचं हे पुरात जागा गेलेली, म्हणजे हॉटेल गेलेलं पाण्याच्या याच्यात.
हा. हम्म. हा. हम्म.
तर काय म्हणजे असं एकदम नदीकाठी असल्यामुळं येते का पूर, का दरवर्षी, का कधीतरी जास्त पाऊस पडल्यामुळे?
नाही नाही, जवळ पस कधी कधीतरी कमीत कमी पस्तीस वर्षात पहिल्यांदाच पाणी आलं एवढं. हम्म.
नुकसान खूप झालं असणार आहे त्यात.
हम्म.
एंट्री कुठं, इकडं काय इकडनं काय?
आहे समोरून इकडं.
हा, हा. तर एकंदरीत त्या याच्यातनं तुम्ही सावरला. तसं बघायचं झालं तर तुम्ही मला वाटते ते सुरुवातीची पानटपरी असणार आहे. या पानटपरी पण दाखवू, इथनं सुरुवात केली तुम्ही है ना?
हा, ही पाच टपरी म्हणजे आपली. हा, ही नवीन घेतली, पहिली जुनी पाच टपरी नाही आता.
हा, बर बर बर.
हे वडील आहेत आमचं.
मामा नमस्कार. आता हे लक्ष्मण भाऊचे वडील आहेत.
हम्म.
काय काका काय सांगाल, आज तुमचं चिरंजीवन एवढ्या कमी वयात खूप मोठं नाव मिळालं हॉटेल व्यवसायामध्ये. आज बरेचसे मोठमोठे हॉटेल तुमच्या याचं अनुकरण करतात. अशा पद्धतीनं हॉटेल म्हणजे क्रेज निघाली की अशा पद्धतीने ते पण त्यांची शाखा पण भरपूर झाली. किती शाखा आहे तुमची?
चौदा.
चौदा शाखा आहे. तर काय सांगाल त्या मुलाबद्दल?
हम्म.
मुलाचं काय कौतुक करायचं सारखं आहे.
हा हा अभिमान आहे मुलाचा.
हम्म. हां.
किती मुलं आहेत तुम्हाला?
हे दोन मुलं.
हा.
हम्म.
कारण की एवढ्या वयात कमी म्हणजे जोक नाही.
हो न- नक्कीच. आणि आता किती किती वय असेल तुमचं? खूप वय असेल, पंचवीसच्या आत असणार.
पंचवीस चालू आहे, पंचवीस चालू आहे.
हा हा हा.
हम्म.
आता हे म्हणजे किती वर्ष तुम्ही हे केलाय?
आता पाच वर्ष झालं, टपरी दोन वर्ष चालवली होती. हा हा, आता ही नवीन घेतली हॉटेल समोर.
आता हे नवीन हे केलाय. हम्म, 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 हम्म. आता इकडं चालू आहे, अं, ते दाखवू नका. तर अं, हे अं, म्हणजे लाकडावरच चालतं, गॅस वगैरे काय नाही, त्यामुळे चव नवी चुलीवरची चव मिळणार आहे.
हा, काय नाही काय नाही. हा, चुलीवरच.
एवढं लय आणताय तुम्ही?
तरी वाहून गेलं निम सरपंच मधल्या पाण्यात.
अरे बापरे, म्हणजे वर्षभर अं, साठा करताय. किती दिवस जात
हे दोन तीन महिने जाते.
फक्त?
हा, चुलीला मटणाला जास्त लागतंय ना.
हा, जास्त शिजायला वेळ लागते जास्त.
हम्म.
दाखवा इकडं हॉटेल तिरंगाचं हेच लोकेशन आहे आणि तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल. तर अं, लक्ष्मणदा, तुम्हाला एक सांगायचं आहे की खरंच सांगा मला, सोशल मीडियाचा फायदा होतोय काय?
हम्म. शंभर टक्के. सोशल मीडिया कसं आपली क्वालिटी क्वांटिटी जरी असली तरी अं, लांब लांब पुस्तक माहीत होत नाही ना.
हम्म
म्हणजे आज अं, जे करून तुम्ही इथं आलाय म्हणजे काहीतरी सोशल मीडियाचं बघूनच आलाय हे असं म्हणजे सोशल मीडियापर्यंत आपण कसं असं फेस टू फेस जास्त शंभर लोकांपर्यंत पोचू शकतो, पण आज सो ती सोशल मीडिया तुम्हाला एका मिनिटात एक लाख लोकांपर्यंत पोचू शकते, एक लाख लोकांपर्यंत एका मिनिटात.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर. <laughs> हा हा हा. हम्म. सर या की जवळ. हम्म, हम्म, हम्म. तर अ, नक्कीच अ, त्यांचं तिथे हे पण आयडी पण आहेत युट्यूब, लक्ष परत फेसबुक, इंस्टाग्राम.
हम्म.
तर आता किती फॉलोअर झाले याला इंस्टाग्रामला?
इंस्टाग्रामला चार पाच लाख सोळा हजार आणि फेसबुकला दोन लाख तीस हजार आणि यूट्यूबला पन्नास हजार.
अरे वा. हम्म. जवळपास म्हणजे वन मिलियनच्या जवळपास जातील आता थोड्या दिवसात.
हम्म, हां.
तर हे एक उत्तम उदाहरण आहे की तुमच्याकडे सोशल मीडिया जर स्ट्रॉंग असेल आणि क्वांटिटी आणि क्वालिटी असेल तर तुम्ही जगभर तुमचं नाव करू शकता. मला मग सांगा, तुम्हाला कुठनं कुठनं फोन येतात?
शंभर टक्के. अहो, जवळपास दिवसात तुम्हाला सातशे ते आठशे फोन येतात. पुणे, मुंबई, वाशी, इकडं परभणी, बीड, लातूर, खूप फोन येतात.
हम्म, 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 हम्म. या आता इकडं दाखवू आपण हॉटेलचं लोकेशन. तर अशा पद्धतीनं हॉटेल आहे, साध्या पद्धतीनं आहे, एवढं काय म्हणजे असं करोडोची इन्व्हेस्टमेंट नाही, शून्यातनं तुम्ही तयार केलेलं आहे.
हा, नाही नाही, एकदम साधं सिंपल.
बसायला इकडे इथं बसून जेवत असतात.
हम्म,
आणि हे लोकेशन भारी वाटलं बघा, जबरदस्त इकडलं.
हम्म.
थोडं पब्लिक पण आहे, त्यांना विचारू आपण यांना कसं खरंच जेवण चांगलं आहे का. दादा कुठनं आलाय तुम्ही?
धाराशिवरून.
धाराशिवून आलाय. जेवण कसं वाटलं तुम्हाला? मी व्हिडिओ करतोय म्हणून व्हिडिओ समोर नाही, जे खरं प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर. नाही नाही नाही, एक एक नंबर आहे. एक नंबर, एक नंबर.
किती किती दर असते?
हे दर मच्छी वेगळं, चिकन वेगळं, पुन्हा नंतर हे डवार जेवण वेगळं.
शिडवारा म्हणायचं का प्रकार? मच्छी.
हां, मच्छी.
नक्कीच. पहिल्यांदा आलाय का आधी पण आलेला?
पहिल्यांदा आलं.
पहिल्यांदा आलाय. तर नक्कीच एखाद्या वेळेस प- पहिल्यांदा आलेला तो परत परत व्यक्ती येत असणार.
शंभर टक्के, शंभर.
सांगायचं झालं तर इथं खूप संध्याकाळच्या वेळी गर्दी असते. आता मी दुपारी आलेला आहे, मला वाटतं आणि तासाभरानं तिथं तुम्हाला वेळ मिळणार नसेल एवढी.
हा, सात सहा सहाच्या पुन्हा, हा, सहाच्या पुन्हा गर्दी होती.
हम्म, हम्म.
हा, आता सध्या सगळी कामं चालू आहेत ना शेतीतली.
हा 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 त्यामुळे थोडं लोकेशन पण दाखवू आपण या, चांगलं आहे इकडलं. आणि काय काय मिळते इथं तुमच्या इथं स्पेशल?
मच्छी, चिकन, मटन बस.
एवढंच.
हम्म.
आता इथं बसून पण जेवू शकतात ना लोक?
हा, शंभर टक्के संध्याकाळी.
आता मला सांगा, फॅमिली जर आलं एखादं तर त्यांची व्यवस्था कुठे आहे?
पलीकडे फॅमिली सेपरेट आहे ना, स्वतंत्र आहे फॅमिली.
बर बर बर. म्हणजे आता घराकडं याच्या बाजूला हा ते लेडीज बसलेले आहेत इथं.
नाही नाही, समोर इथं पलीकडे दिसतंय ते. हा,
ही नदी कोणती म्हणलाय?
ही आमच्या गावाकडली नदी. हम्म.
मला सांगा, एव- एवढ्या उंचावर हे नदी आहे, अ, नदीचं हे आहे, तरी पण पूर आलं म्हणजे पाऊस जास्त होता का काय? या साईडला बघा.
हा, जास्त पाणी इथं जवळजवळ सात फूट उ- उंची होती पाण्याची, इथपर्यंत पाणी होतं.
हम्म, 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 हम्म. आता इथनं पुढं अ, धा- धाराशिव जिल्हा.
बार्शी तालुका. नाही नाही, ही धाराशिव, पलीकडे सोलापूर त्या पाठीपासून.
हे धाराशिव सोलापूर म्हणजे शेवटची नदीचं बा.
हा, नदीच बॉर्डर म्हणायचं.
हम्म, हम्म. सर तुम्ही इकडे या अलीकडे. तुम्ही याच्या अगोदर कधी इकडे जेवायला आलात?
हम्म, मला हमेशाच येणं, कारण का आम्ही इथून एक पाहुणे
कोणी पै पाहुणा आले घेऊन येत आहे?
हम्म.
आल्यानंतर तिरंगा हॉटेलची एक वेगळी चव आपल्या पाहुण्यांना त्याचं आकर्षण काय आहे ते दाखवण्यासाठी बऱ्याचदा येतो.
हम्म. हा.
आणि असं आम्ही मित्रपरिवार पण येतो आमचा आकंडच सारखा.
हम्म.
आम्हाला इथून एक पंधरा किलोमीटर जवळ असल्यामुळं हमेशा येण्यात.
हम्म.
आणि एक कष्टातून काय असतंय, आजच्या तरुणांना खरं तर एक संदेश दिला जातो तिरंगा हॉटेलचे मालक लक्ष्मण भाऊ भोसले यांच्या रूपानं की अं, खरोखरच संघर्ष आणि निसर्गानं संघर्ष करायला वेळ भाग भाग पाडलं.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
एक तरुण इतका संघर्ष एकदा गेलं, परत टाकलं, परत बी गेलं, म्हणजे दोन वेळेस अचानक एक, एक महिन्याच्या फरकाने काय अं, तुझी परीक्षाच बघतो म्हणल्यासारखं चालू होतं,
हम्म. हम्म.
हम्म.
पण हटला नाही.
नाही, नाही.
लक्ष्मणनं परत ते उभा केलं आणि आज हे तर शेड होते सगळं
इथं शेड होतं ना.
इथे शेड होते हो.
हम्म.
वाहून गेलं इथलं सगळं, अगदी तेलाचे डबे ही सामान असं पाण्याच्या लोट्यात.
हम्म.
बघितलं मी व्हिडिओ, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं दुःखात, म्हणजे त्या गोष्टी घडलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
एवढं कष्टाने कमवायचं आणि एवढं कमी व्हायचं, पण ते हे दोन उदाहरण आहेत आमच्या भागात.
हम्म. हम्म.
एवढं रुद्ररूप अं, पाण्याने घेतलं, पण एक विश्वंभर दातखिळे म्हणून इथले बेचाळीस गाया गेल्या, जरशा गाया, शे दीडशे शिळी, कोंबड्या, मेंढ्या सगळं गेलं.
हम्म. हा ते
आणि ती घरातल्याला समजत होतं, अरे जाऊ दे आपण अजून करू.
हम्म.
आणि हे लक्ष्मण भाऊ नदीच्या कडेवरचा गडी नवीन एक होत करू तरुण उद्योग व्यवसाय आला, कधी बाबदल मी माहित नसलेला व्यवसाय
हम्म.
हम्म.
आणि आला केलं, पण अचानकच अं, रात्रीत धोंडा घातल्यासारखं, पण हटला नाही.
आता निसर्गापुढे काय. हम्म.
हम्म.
संघर्ष संघर्ष, जिद्द जिद्दच.
हम्म.
ही अनेक तरुणांनी ह्यांच्याकडे बघून शिकावं की
नक्कीच. आणि मला आश्चर्य वाटलं की मला विशेष म्हणजे कौतुक या गावा गावाचं वाटलं, कारण इथं वस्ती नाही, शहरीकरण नाही, ट्रॅफिक नाही, पण
काय नाही काय नाही
हम्म.
स्पेशल लोक इथे येतात म्हणल्यानं अं, कौतुक आहे. शिक्षण काय झालं तुमचं?
दहावी.
चालत चालत आहे.
हम्म.
तुमचं काही काम करत असाल तर करत करतच आपण बोलू, वेळ घालवाय नको, कारण तुमची तयारी आहे, तुम्ही करा तुमचं काम काय असतं तर, फक्त तुम्ही आमच्या मागे एक व्हिडिओ करा.
हम्म. हम्म.
दहावी शिकलाय फक्त, म्हणजे यशस्वी एखादा उद्योजक होण्यासाठी शिक्षणाची काही गरज नाही, फक्त जिद्द, चिकाटी आणि क्वालिटी असलं की ते होऊ शकतंय.
हा. हा, इकडे किचन आहे, किचन.
या पुढून दाखवा ताई. आता या याच्यासाठी कॅमेरामन मिसेसच आहे त्यांच्या दादाच्या, तर त्यांची पण आपण थोडं सक्सेस स्टोरी घेऊ. तर अरे वा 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 वा, हे सगळं बघा ताट हे सगळं असं लावताय
हां, तयारी करून ठेवलेली असते ना.
म्हणजे पटपट होणार नाही ना.
हम्म.
अरे वा वा वा.
या की.
दादा कामगार किती आहेत आता? रोजगार पण त्यांना मिळतोय तुमच्या?
आता सध्याला पंचवीस सव्वीस आहेत.
आता मला सांगा, सगळ्यात महत्वाचे म्हणजे ही रेसिपी तुम्ही स्वतः करताय का दुसरे करताय?
आता नाही, आता आमच्या घरचे दोन तीन माणसं आहेत ना.
हा हा.
हा, म- पहिले मी करत होतो, पण आता सगळा लोड असतो.
हे रस्सा आहे काय?
हम्म. नाही नाही, सूप आहे.
किचन पण दाखवा.
इकडं किचन आहे.
इकडे किचन आहे.
डवाऱ्याचं
हम्म, हम्म, हम्म. या.
तसं ते असतं.
खरं तुमच्यामुळे ह्याला जुन्या चव घेण्यासाठी लोकांना हे आलं.
हम्म.
आता हे सकाळचं आहे का?
हां, सकाळपासून एवढं आहे.
हे दोन पातेले बघू शकता तुम्ही, मोठे मोठे पातेले आहेत. हे भाताचं आहे का आमटीचं काय?
हम्म. आमटी आमटीचं दोन्ही.
किंवा आमटी रस्सा वगैरे मटण जे आहे ते. अं, तर अं, हे किती असे पातेले किती होत आहे दिवसात?
दोन.
दिवसात दोन. अरे बापरे, भंडाराच आहे म्हणा रोज.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीनं आहे हे. आयला मानलं राव पण तुम्हाला काही असो, एवढ्या कमी वयात पण सुचलं कसं तुम्हाला हॉटेल व्यवसायामध्ये उतरावं? अचानक कसं काय आला इकडे हॉटेल?
लॉकडाऊन पडल्यामुळे काय व्यवसाय करायचा म्हणून हॉटेल.
आधी कामधंदा नोकरी वगैरे करत, इकडे रोट्या होत्यात काय?
हम्म.
आणि तिकडे भाकरी, रोट्या आणि चपात्या हे तिन्ही मिळतात.
हम्म. हम्म.
हे सर्व आहे बघा.
हम्म. हे फॅमिली.
हे एक ढवारा म्हणतात त्याला.
हम्म. हे फॅमिली.
इकडे फॅमिलीसाठी आहे.
हम्म. हम्म.
या इकडे दाखवा. शाकाहारी पण ठेवताय काय?
हां.
कोणी असेल तर शाकाहारी पण असतंय.
हम्म.
हा, हे पण चांगलं आहे, मस्त आहे. शून्यातनं हे सगळं आहे. याच्या पुढे काही प्लॅन आहे का आपलं मोठं हॉटेल करावं शहरात असं काय?
नाही नाही, तर जागेवर आपलं.
चौदा शाखा आहेत, ही पहिली तुमची सुरुवातीतनं.
हां, सुरुवात येत नाही. आ-
आता शाखा कुठे कुठे दिलेल्या आहेत?
आता पुण्यात तीन आहेत. एक, अं, एक कोंढव्यात आहे, एक शिक्रापूरमध्ये, एक रांजणगावमध्ये, एक यवतमध्ये, एक पंढरपूरमध्ये, एक तुळजापूरमध्ये, एक संभाजीनगरमध्ये, एक औशामध्ये, एक कंदरमध्ये आणि बीडमध्ये एक आणि पलूसमध्ये एक.
बर. हम्म, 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 हम्म. कोल्हापुरात आहे का नाही शाखा?
नाही, कोल्हापुरात नाही.
कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा तुम्हाला माहित असेल, आला असेल, खाल्ला असेल कधी?
हम्म. हा, गेलो ना सोंगाड्या ते भंडारवाड्यात आहेत हॉटेल ते.
पण त्या ढवाऱ्यात त्यात काय प्रकार वाटतोय, फरक काय वाटतोय काय?
नाही, आता ते कसं बनवतात आपल्याला काय माहितच नाही ना. आपण एकदम गावाकडल्या टाईप बनवतो.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आता ह्या शाखेचं कसं असते हो? म्हणजे रेव्हेन्यू कसा होतोय? म्हणजे आता हे तुम्ही मालक आहे इथलं, हे सगळं हॉटेलचं तुम्हाला असतं, मग शाखाचं कसं असते?
हम्म. हम्म.
म्हणजे तुमचं भांडवल असते का त्यांनी सगळं करायचं फक्त?
नाही नाही, त्यांनी सगळं करायचं, आपण फक्त मसाले आणि आचारी एवढंच.
हा, आचार्य तुमचे तिथं असतात,
हा, त्यांचं असेल तर ट्रेंड करा बोललं असतात मग शाखेवाल्यांचे.
म्हणजे त्यांचे आचार्य इथं शिकवणार तुम्ही.
हां.
मग तुम्हाला ते मानधन कसे देणार, तुम्हाला पर्सेंटेज कसं?
पर्सेंटेज नाही, आपण कसं अं, मसाला देतो आणि एक वन टाइम रक्कम पाच लाख रुपये घेतो.
हम्म. हा, एका शाखेचे पाच लाख एकदाच, बाकी नंतर नाही.
हां. हां,
किती वर्ष तुमचं ते करार?
पाच वर्ष.
पाच वर्ष. त्याच्यानंतर पाच वर्षानंतर
अडीच वर्ष, अडीच लाख रुपये रिन्यू रिन्यू करायला परत नंतर ना पाच वर्षासाठी.
हां, आता हा करार फक्त आपला पाच वर्ष चालणार. त्यानंतर नवीन पाच वर्षासाठी जर इच्छुक असेल तर अडीच लाख रुपये.
पण एखादा हॉटेल व्यावसायिक जर तुमच्याकडनं सगळी कला शिकला, कारण ही कलाच आहे आचार्याची कला, तुम्ही काय वापरता काय नाही, पाच वर्ष तुमच्यातलं सगळं शिकला, त्याच्यानंतर जर फ्रँचायझी तुमची नाही घेतली तर त्याचं काय असं करार करताय का बाबा तू घेतलंच पाहिजे?
हम्म, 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 हम्म. नाही नाही, तसं नाही ना, पण अं, त्यानंतर ना आपण त्याला नाव बिव काढायला लावल्यानंतर.
हा हा, हे महत्वाचं आहे.
हं, हं.
शेवटी नावावर पण असते डिपेंड, ब्रँड ते ब्रँड आहे.
हां, ते पण हां.
तर चौदा शाखेचं म्हणजे वे- म्हणजे तुम्हाला हे ते पण उत्पन्न होईल.
हं.
आता हे शून्यात न उभा केला तुम्ही, तर हे सुरुवातीला किती खर्च करावा लागला तुम्हाला?
मी सुरुवातीला चाळीस ते पन्नास हजार रुपयात हॉटेल चालू केलं होतं.
धंदा सुरुवातीपासून चांगला झालाय का?
नाही नाही, एक दोन वर्ष.
पण तुम्ही सोशल मीडिया वापराय त्यावेळेस अ, चालू होता का, सुरुवात होता का?
ना, मला सोशल मीडियाचा ना टिकटॉक हॉटेल आधीपासून, हॉटेलच्या आधीपासून आहे.
हम्म.
हम्म, हम्म,
पण काही म्हणा, त्याचा फायदा शंभर टक्के झालेला आहे. तर नक्कीच मंडळी, अशा यशस्वी अ, व्यक्तीकडनं बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. मला सांगा, एक आज आपले मराठी तरुण, एक त्यात निगेटिव्ह एक बातमी सांगतो, कारण मी तुमचे कमेंट्स वाचतो, परत अ, दुसऱ्या हॉटेल व्यावसायिकांचे कमेंट्स पण वाचतोय, पण व्यावसायिक म्हणल्यानंतर त्या क्षेत्राशी प्रामाणिक असणंही महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर आहे.
कधी तुम्हाला निगेटिव्ह कमेंट पण येत असतील, त्याला कशा दृष्टिकोनातून बघताय तुम्ही?
भरपूर आहे शे- ते निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, जे चांगलं आहे तेच घ्यायचं.
हम्म.
काय काय दहा लोकात एखादा असते निगेटिव्ह कमेंट करणार, ते आम्ही निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष बी देत नाही.
हम्म. दुसरा व्य- हॉटेल व्यावसायिक तुमच्यात कधी ईर्ष्या, जळाजळी हा प्रकार होतोय काय?
नाही नाही, ते व्हिडिओ पुरते कॉम्पिटिशन असतं, असं वैयक्तिक नसतं.
असे असं काय नसतंय ना.
हां.
तर अशा पद्धतीने ते आमचा पहलवान आहे महेंद्र, जेवून जायचं आपण यांच्या इथं.
चल चल. हम्म.
तर अं, नक्कीच मंडळी, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला. आता वेळ जास्त घेणार नाही कारण हे चालू आहे.
ओके, धन्यवाद.
तुमची ताई लक्ष्मण दादाच्या सौ आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
तृष्णा लक्ष्मण भोसले.
बरं घ्या. हा, तुमचं लग्न कधी झालंय?
एक सहा महिने झाले.
म्हणजे हॉटेल व्यवसाय झाल्यानंतर झालं म्हणा.
हां.
लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
नाही, अरेंज मॅरेज.
बर, पाहुण्यातलेच आहेत का तुम्ही?
नाही नाही, पाहुणे.
बरं, मला तुम्ही सांगा, हे आज खूप महाराष्ट्रभर फेमस आहेत, फेमस आहेत म्हणून त्यांच्याशी विवाह केला का का आधी म्हणजे आवडले म्हणून?
नाही नाही. नाही, फेमस आहे असं काय नाही, फेमस आहेत म्हणून लग्न केलं असं काय नाही.
हं. तुमचे पण व्हिडिओ बघतोय, तुम्ही पण छान व्हिडिओ करायला.
हम्म,
हा.
पहिलं सुरुवातीला दिसत नव्हतं, पण आम्हाला आता कळालं की सहा महिने लग्न झाले म्हणून दिसत नव्हते पहिलं.
हम्म,
तर हे पण व्हिडिओ छान करतात. पण आज खरोखर एखाद्या व्यक्ती माग त्याला सपोर्ट करणं हे अर्धागिनीचं काम असते. म्हणजे तुम्ही जेवढं त्यांना सपोर्ट कराल ते तेवढं चांगल्या पद्धतीनं काम करतात. तर ह्या दृष्टिकोनातून तुमचा सहभाग कसा असतो यांना, तुम्ही काय बघता इथलं मॅनेजमेंट?
अ, मी शक्यतो जास्त नसते हॉटेलकडं.
हम्म,
अ, कधी जास्त गर्दी असेल तर मी येते.
हम्म.
अ, काउंटरला बसते मी शक्यतो जास्त करून.
हम्म.
अ, कधी जास्त लोड असेल तर हॉटेलमध्ये येते.
हम्म, हम्म. बाकीचं भाकऱ्या वगैरे ते तर मॅनेजमेंट केलं पाहिजे तुम्ही, मसाल्याचं इकडं तिकडं.
हो.
नक्कीच. आणि अ, तर अ, तुमचं शिक्षण किती झालं?
मी आता अकरावीला आहे.
दोघांनी बालविवाह तर नाही केले ना? लोक कमेंट करतात.
नाही नाही नाही.
<laughs> लोकांना वाटतंय म्हणजे लहान, म्हणजे कमी वयामध्ये तुम्ही यशस्वी झालात हो.
लोकांना कधीच नाही नाही कधी. हम्म.
पंचवीसव्या वर्षी एवढं चौदा शाखा सर आणि एवढं मोठं हॉटेल उभा करणं सोपं नाहीये. आणि आता यांचं वय आई बाबाच्या जीवावर खायचं वय आहे आणि त्या वयामध्ये आज मला वाटतं किती लोक आहेत कामा कामाला इथं?
सगळे टोटल बायांसाठी किती लोक?
टोटल शाखे तुमची सगळी?
टोटल शाखेत बघा आता, एका शाखेत पंचवीस माणसं.
हा, मग विचार करा अडीचशे तीनशे असतील है ना?
हम्म. हम्म.
तर एवढ्या लोकांना त्यांनी आज जगवत्यात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की आज आईवडिलांच्या जीवावर खाण्याच्या वयामध्ये ते आज एवढे प- शेकडो लोक ते कुटुंब जगवत्यात. त्यामुळे कौतुक आहे. आणि शिक्षण अ, हे घेतलंच पाहिजे, परंतु आयुष्यात जर काही करायचं असलं तर शिक्षणच पाहिजे अशातलाही भाग नाही. तुमची जिद्द चिकाटी असेल तर तुम्ही यशस्वी व्यवसाय कुठलाही करू शकता. शेवटचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातल्या बेरोजगार आपण म्हणतोय की रोजगार नाही, काय नाही, आमच्या इथं सुविधा नाही, शहर लांब आहे, पैसा नाही, त्यांच्यासाठी तुमचा शेवटचा संदेश काय असणार आहे?
काहीतरी छोटा व्यवसाय करावा, सगळं आई वडिलांच्या जीवावर नसावा.
हम्म.
हम्म. छोटाफार एक उद्योग करणे.
आता बघितला तुम्ही छोटीशी पानटपरीवरून आज त्यांनी Hotel tiranga ब्रँड असा चालू केला की अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचं नाव गेलेलं आहे. एखाद्या शहरामध्ये कोट्यावधी रुपयेचं हॉटेल, फाईव्ह स्टार सुद्धा हॉटेल एवढं धंदा होणार नाही, गिऱ्हाईक होणार नाही तेवढं या ठिकाणी शेड मारलेले त्या ठिकाणी होते. कारण क्वालिटी असणार आहे त्या, त्यामुळे तेवढे लोक येतात. आणि त्यांनी वेळ दिला मला त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे. मी कोल्हापुरातून आलोय आणि तुम्ही या कधी आला तरी मला फोन करा.
ओके.
स्वागत आहे तुमचं कोल्हापुरात. धन्यवाद.